श्रीमान योगी भाग सदुसष्टावा आपण ऐकत आहोत शिवभारत. राजापूरची व्यवस्था लावून राजा तळ उठवण्याचा विचार करीत होते. हातासरशी पुढचा मुलूक काबीज करण्याचा त्यांचा इरादा होता. तोच संगमेश्वरहून विठोजी आल्याची वर्दी आली. विठोजी सांगत होता त्यावर राजांचा विश्वास बसत नव्हता. विठोजी सांगत होता, संगमेश्वरला आपल्या हुकुमाप्रमाणे तानाजीची पिलाजीरावांची फौज तळ देऊन होती. फौज बेसावत असताना रात्री अचानक पालवणचा राजा जयवंतराव आणि शृंगारपूरच्या सुर्व्यांनी छावणीवरती हल्ला केला. तीन तास लढाई चालली. तानाजीनं शर्तीनं लढत दिली. पाठ होत असता सुर्वे पळून गेले. या सुर्व्यांना राजांनी अभय देऊन संगमेश्वरच्या छावणीवर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. सुर्व्यांनी फार चांगलं लक्ष ठेवलं. ती बातमी समजतात राजाने राजापूरचा तळ उठवला. ते माघारी वळलं. राजांनी संगमेश्वर गाठलं. राजा तळावर येत आहे ते कळता तानाजी पुढे आला. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. राजा साऱ्यांचं कौतुक करीत होतं. सुर्व्यांच्या हल्ल्याला ज्या धैर्याने लढत दिली तिचा अभिमान राजांना होता. राजांनी विचारलं, ताना तुम्ही भेटलात पण आमचं दुसरं सेनापती पिलाजीराव कुठं आहेत? तानाजी हसला. साऱ्यांच्या चेहऱ्यावर ते हसू होतं. तानाजी म्हणाल, राज ते तुमच्या मोरं यायला लाजत्यात का? त्यासनी मी दगडाला बांधलं म्हणून. दगडाला बांधलं? राजाने आश्चर्याने विचारलं, पण का? राजा, रात्रीचं गणित अचानक उतरलं. सारीच छावणी बेसावध. काय होते, कोण आलं कळीपातूर जरा गोंधळ झाला. आणि काय, पिलाजी नीलकंठाला सांगाय म्हणून गेलो तो गडी पसार. पसार म्हणजे बामण लागला की पळाया. मग काय करणार? तसा गेलो आणि पळणाऱ्या पिलाजीला गाठला. म्या म्हणाला, अरे इथं सारे आपलं माणसं रगत सांडत्यात आणि पळतोच कुठं? पण ऐकच ना. मग घेतलं वालं आणि बांधला दगडाला. मी म्हणालो, बघ कशी लढाई असते ती. सारं हसलं. पण राजा गंभीर होतं. ते म्हणाल, पिलाजीरावांना बोलवा. थोड्या वेळानं शर्मिंदा झालेला पिलाजी समोरून येताना दिसला. पिलाजी म्हणजे पुरंदरच्या नीलकंठरावाचं वंशज. राजांनी पुरंदर घेतल्यानंतर ते घराणं राजांचा पदरी होतं. जवळ येऊन पिलाजीरावांनी मुजरा केला. राजा त्यांना जवळ घेऊन पाठीवर थपटीत म्हणाला, पिलाजीराव शरमायला नको. पहिल्या लढत हे असंच होतं. आम्ही अफजलवध केला, यश घेऊन गडावर आलो तरी आमच्या अंगचा कापरा गेला नव्हता. तानाजी पुढे प्रसंग येऊ दे बघा. आमचे पिलाजी केवढी तडप दाखवितात. ते ताज्या दामाची मुलं छाती भरून घ्यायला लागते. राजा शृंगारपूरच्या सूर्यराव सूर्यराव फार संतापलं. तानाजीला म्हणाल, तानाजी सूर्य कुठं आहेत, काही खबर? राजा ते शृंगारपूरलाच गेला, फौज घेऊन तिथंच आहे. बेत काय? राजाने विचारलं. बेत? तानाजी त्वेषानं म्हणाला, राजा हुकूम नव्हता म्हणून गप बसलो, नाही तर एक डाव मला शृंगारपूर बघायचं होतं.
ते नंतरही बघायला मिळताना हे सुर्वे सावंत आपली माणसं चुकली तरी सुधारतात का ते पाहायला हवं, त्यांना संधी मिळायला हवी. मग ती दिलीचाच का? पन्हाळ्याला हे दोघंही तलवार घेऊन उठलं, ते मनात ठेवलं नाहीसा, उलट त्यांनी छावणीवर नजर ठेवायला सांगितलंसा. चांगलं पांग फेडलं त्यानं. अरे सबुरीने घेताना जे जसवंतरावांचं झालं ते सुर्व्यांचं करायला अवघड जायचं नाही, पण अजून संधी देऊ. राजांनी आपला वकील सुर्व्यांकडे पाठवला. राजांचा निरोप होता, सूर्यराव, कारण नसताना तुम्ही विश्वासघातानं आमच्या छावणीवरती हल्ला केला, याचा आम्हाला दुःख आहे. हे वर्तन अक्षम्य आहे. असे असूनही आम्ही ते मनावर घेत नाही. आमच्याशी बेमानी करणाऱ्या जसवंतरावाला तुम्ही आश्रय दिला आहे. त्या जसवंतरावाचा मुलूक काबीज करण्यासाठी आम्ही सिद्ध झालो. आमचा निरोप पोहोचताच तुम्ही आम्हास पालीश येऊन मिळावं, आमच्या मनात काही राहणार नाही. राजांनी उदार मनाने निरोप पाठवला. सूर्यरावाने वकिलाला तुम्ही पुढे जा, आम्ही मागमाग येतो म्हणून निरोप पाठवला. राजांनी आपलं सर्व सैन्य पालीकडे वळवलं. पालीचा जसवंतराव तर केव्हाच ताब्यात घेऊन राजांनी त्यांना मंडणगड हे नाव दिलं. नव्या नेमणीला गड करायला त्याची तटबंदी करून घ्यायला सांगून राजा पुढे निघालं. पालीचा मुलूक ताब्यात घेतला तरी सूर्यराव आला नाही. राजांचा सारा संयम सुटला. ते म्हणाले, सूर्याची घमेंड. तानाजी म्हणाला, तेच कर, यांना माणसासारखं वागून चालत नाही, त्यांना गुरासारखं मात्र वागवलं पाहिजे, तीच त्यांची लायकी. आणि जसवंतरावाचं काय? तानाजीने विचारलं. राजा हसलं, म्हणाले, जसवंतराव सूर्याचा ठिकाणा राहणार नाही तर त्यांच्या आश्रयाला गेलेला जसवंतराव काय सुटतात? ताना, पुराणात एक कथा, इंद्रा आहे सोहा, तक्षका आहे सोहा. जन्मेजय राजानं सर्पयज्ञ केला, सारं होम्यात आले, पण तक्षक तो इंद्रामागे दडला. जन्मेजय राजा ते कळलं तेव्हा त्यानं आज्ञा केली, इंद्रासह तक्षकाला बोलवा. पालवंकर आणि त्यांचे इंद्र सुर्वे दोघांची गत आता तीच होणार आहे. उन्हाळ्याचा दिवस, कोकण भाग पुष्कळ उकाडा. राजा पालखीतून जात होतं, फौज प्रभावकडे चाल करीत होती. राजा प्रभावळीजवळ पोहोचलं तरी कुठं प्रतिकार झाला नाही. राजा पालीकडे गेले कळता सुर्वे बेसावध झाले. त्यांनी गोळा केलेली फौज सोडून दिली. त्यानंतर शिवाजी येतो ही बातमी सुर्व्यांना मिळाली. जसवंतरावांचा सूर्यरावांचं बळ सरलं. बातमी येताच आपली चीजवस्तू घरची माणसं घेऊन दोघं शृंगारपूर सोडून जीव घेऊन पळून गेलं. राजांना बातमी समजली, उद्गारलं, अरे भ्याड नामर्द. राजांनी शृंगारपुरात प्रवेश केला. ओसाड गावातून राजा सुर्व्यांच्या वाड्यात गेलं.
वाड्याच्या फौजेने कब्जा घेतला. राजा वाड्यात शिरला. समोर सुर्व्यांचं उच्चासन मनसद होती, पण तिचा मालक केव्हाच पळून गेला होता. राजाने त्वेषाने ती गादी लाथानं उडवली. राजा म्हणाला, आता सुर्व्यांना परत या गादीची जरुरी पडणार नाही. राजाने शृंगारपूर आणि प्रभावळ सुर्व्यांची दोन्ही ठाणी काबीज केली आणि प्रभावळीचा सुभा त्र्यंबक भास्करांना सांगून राज राजगडाच्या वाटेला मात्र लागलं. अशा प्रकारे मात्र आपलीच माणसं ज्यावेळेस आपल्यावरतीच उलटतात. सुर्व्यांवरती मात्र मोठी जबाबदारी टाकली, फौजेवरती लक्ष ठेवा सांगितलं आणि त्याच फौजेवरती रात्री मात्र सुर्व्यांनीच मात्र हल्ला केला. किती खेदाची बातमी. ज्या राजांनी स्वराज्याचा घाट मांडला, आपली माणसं ज आपली माणसं जोपासली पाहिजे, आपला धर्म जोपासला पाहिजे, आपल्या धर्मासाठी आपलं सर्वस्व वाहून घेतलं आणि त्याच राजांना मात्र खऱ्या अर्थाने किती संकटातून मात्र जावं लागलं. ही मात्र एक छोटीशी कथा.